शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे, परंतु त्या अगोदर भरपूर शेतकरी प्रश्न करतायत की बऱ्याच शेतकऱ्यांना अजून देखील वेंडर लिस्टचं ऑप्शन आलेलं नाही, तर कधी येणार आहे? तर नक्कीच मित्रांनो येणार आहे, परंतु अद्यापही भरपूर शेतकऱ्यांनी फक्त अर्ज केले, त्यांना पेमेंट भरण्याचे मेसेज देखील आलेत, परंतु अशा शेतकऱ्यांनी अद्यापही पेमेंट केलं नाहीत. अशा शेतकऱ्यांना मी सांगतो की अर्ज बाद करण्यास सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर तुम्ही देखील पेमेंट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अर्ज बाद करता करणार नाहीत. तर मित्रांनो काही शेतकऱ्यांना, थोडक्यात शेतकऱ्यांना वेंडर लिस्टचं ऑप्शन आले आहेत, त्यातील देखील भरपूर सारे शेतकरी सद्भाव कंपनी सोलर पंप निवडत आहेत. नक्कीच निवडा, कारण की सध्या तर तेवढेच कंपनीचा यूट्यूबला व्हिडिओ आपले अवेलेबल आहेत. बाकी कंपन्याचा काही मी कॉन्टॅक्ट केलं, या काही कंपनीचा मला कॉन्टॅक्ट नंबर भेटलेला नाही. गुगलला सर्च केलं, काही केलं, पण तो कुठल्याही कंपनीचा मला नंबर भेटलेला नाही. जे भेटले त्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही. मित्रांनो तुम्हाला देखील कुठली कंपनी रिस्पॉन्स दिला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून त्या कंपनीसोबत कॉन्टॅक्ट करून नक्कीच तुमच्यासाठी मी त्या कंपनीचा असा सोलर पंपाचा सविस्तर असा व्हिडिओ बनेन मित्रांनो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो की तर वेंडर लिस्टचं ऑप्शन कधी येणार? तर नक्कीच वेंडर लिस्टचं ऑप्शन येणारा एक पुढच्या महिन्यापासून सुरुवात होईल भरपूर शेतकऱ्यांना. परंतु सध्या ज्या ज्या शेतकऱ्यांना वेंडर लिस्टचं ऑप्शन येत आहेत यांनी गोंधळून न जाता थोडं थांबा, कारण की एक किंवा ते दहा तारखेच्या नंतर बऱ्याच कंपन्या देखील ॲड होणार आहेत. जुन्या कंपनी असतील किंवा ओसवाल असेल, शक्ती असेल, या कंपनी देखील यामध्ये दिसणार आहेत. सध्या काय झालं आहे, या कंपन्यांनी मागचे जे पेंडिंग काम आहेत यांनी अद्याप पूर्ण केले नसल्यामुळे यांची नावं दाखवत नाहीत. शासनाने नियम दिला आहे की जोपर्यंत तुम्ही तुमची पेंडिंग कामं पूर्ण करत नाहीत तोपर्यंत या योजनेअंतर्गत तुम्हाला कुठलाही कोटा भेटणार नाही. त्यामुळे जे इतर कंपन्यावाले आहेत जुन्या, त्यांच्या सर्व कंपन्यांचे सध्या मटेरियल टाकण्यास फास्ट सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या देखील गावामध्ये इतर कंपन्या ज्या आहेत कुसुम योजनेमधील ते फास्ट मटेरियल टाकण्यास सुरुवात करत आहेत. याचं कारण एकच आहे की यांना या योजनेत यायचं आहे. जोपर्यंत ते पेंडिंग कामं पूर्ण करत नाहीत तोपर्यंत त्या योजनेत त्यांचे नाव दिसणार नाहीत. त्यामुळे एक ते दहा तारखेपर्यंत सर्व कंपन्या त्यांचं मटेरियल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत. नक्कीच दहा तारखेच्या नंतर, एक ते दहा तारखे म्हणजे दहा तारखेच्या नंतर नवीन कंपन्या तुम्हाला यामध्ये दिसणार आहेत मित्रांनो. याचबरोबर तुम्हाला काय प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. परंतु ज्या शेतकऱ्यांना वेंडर लिस्टचे ऑप्शन आलेत अशा शेतकऱ्यांनी थोडं थांबा, कारण की आता दहा बारा दिवसात तुम्हाला नवीन कंपन्या याच्यामध्ये दिसणार आहेत. त्यामुळे गोंधळून न जाता थोडं थांबून विचार करा. कंपनी यूट्यूबला पहा, कुठल्या कंपन्या चांगल्या आहेत, आधी त्या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर घेण्याचा प्रयत्न करा, त्या कंपनीशी संवाद साधा, कशी कंपनी आहे, काय आहे, किती दिवसात मटेरियल देणार आहे, त्यानंतर तुम्ही कंपनी निवडा. याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की आता मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत जे बी तुम्ही कंपनी निवडताल सोलर कंपनी, त्या कंपनीला नव्वद दिवसामध्ये मटेरियल देणं बंधनकारक आहे मित्रांनो. त्यामुळे या योजनेत तुम्ही लवकर पेमेंट करा, लवकर तुम्हाला वेंडर लिस्टचं ऑप्शन येणार आहे. नक्कीच तुम्हाला देखील वेंडर लिस्टचं ऑप्शन तर कंपनीनंतर लवकरच तुम्हाला मटेरियल भेटणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.